The Daily Update News.
तेली समाजाचा सर्व शाखीय राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. या प्रसंगी उपवधू वर परिचय पुस्तिका शुभमंगलम प्रकाशित करण्यात आली. तेली समाज विवाह व सांस्कृतिक मंडळ यवतमाळ द्वारा आयोजित सदतीसावा तेली समाज उपवधू वर व पालकांचा परिचय मेळावा व शुभमंगलम परिचय पुस्तिका प्रकाशन रविवार दिनांक पाच एक दोन हजार पंचवीस रोजी संताजी मंदिर संकटमोचन रोडच्या प्रांगणात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्याला संपूर्ण महाराष्ट्रातून समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मेळाव्याच्या माध्यमातून सर्व तेली समाजाच्या शाखा एकत्रित येत आहे. केवळ परिचय पत्राच्या आधारे निर्णय घेऊ नये, त्याची शहानिशा करूनच निर्णय घ्यावा. तसेच लग्नापूर्वी, लग्नाचे वेळेस आणि लग्नानंतर कोणती काळजी घ्यावी याबद्दलही सविस्तर माहिती कार्यक्रमाचे अध्यक्ष महेश रामभाऊजी ढोले, अध्यक्ष तेली समाज विवाह व सांस्कृतिक मंडळ यवतमाळ यांनी दिली. परिचय मेळाव्याच्या उद्घाटनाप्रसंगी आमदार बाळासाहेब मांगुळकर म्हणाले की या बदलत्या काळात उपवर वधू परिचय मेळावा घेणे ही काळाची गरज आहे. त्या दृष्टीने समाज बांधवांना एकत्रित करण्याचं काम तेली समाज विवाह व सांस्कृतिक मंडळ करीत आहे. तसेच कार्यक्रमाचे मुख्य अतिथी माननीय सौ संध्याताई दिलीप सवालाखे, अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस कमिटी म्हणाल्या की मंडळाचे कार्य उल्लेखनीय असून याचबरोबर विवाह मेळावे झाले पाहिजे, त्या दृष्टीने मंडळाने प्रयत्न केले पाहिजे. प्रमुख पाहुणे माजी खासदार रामदासजी तडस म्हणाले की मंडळाचे कार्य उल्लेखनीय असून त्याला पुढे नेण्याचं कार्य महेश ढोले व त्यांची चमू करीत आहे. माननीय संतोष भाऊ ढवळे, जिल्हा अध्यक्ष उबाठा शिवसेना यवतमाळ, शैलेश गुल्हाने, अध्यक्ष श्री संताजी शिक्षण प्रसारक मंडळ यवतमाळ, संजय हिंगासपुरे अमरावती, संजय जिरापुरे अकोला, प्रभाकर सवालाखे नागपूर, दीपक गिरोळकर अमरावती, महादेवराव गुल्हाने अकोला, प्राध्यापक डॉक्टर नरेंद्र मदनकर उपाध्यक्ष नगर परिषद देवळी, सुधीर चाफले वर्धा, रामदास कपिले अकोला, सौ नंदाताई जिरापुरे, सौ अनिताताई तिखिले, सौ प्रणिता शिरभाते इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात आमदार बाळासाहेब मांगुळकर व मान्यवरांच्या हस्ते संताजी महाराजांचे पूजन व दीपप्रज्वलन करून करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक दामोदर मोगरकर यांनी मागील सदतीस वर्षांचा मंडळाचा अहवाल सादर केला व शुभमंगलम पुस्तिकेची माहिती देताना सांगितले की मंडळाचे सर्व पदाधिकारी व संचालकांनी अतिशय परिश्रम घेऊन या मेळाव्याचे आयोजन केले. यामध्ये एकशे पंच्याऐंशी मुलींचे व दोनशे पासष्ट मुलांचे असे एकूण साडेचारशे परिचयपत्र जमा करून पुस्तिका तयार करण्यात आली व त्यानंतर शुभमंगलम पुस्तिकेचे व संताजी महाराज प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते विमोचन करण्यात आले. उपस्थित सर्व उपवर मुला मुलींनी आपला परिचय करून दिला. त्यानंतर उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल सौ विद्याताई राजेश चिंचोरे, श्री अविनाशजी राजगुरे अमरावती, श्रीरामजी सुखसोहळे अमरावती, देवीदास देऊळकर, सुरेश आजमिरे, सौ विद्याताई पोलादे, रत्नाकर पचगाडे, देवीदास देऊळकर, दामोदर मोगरकर, जितेंद्र हिंगासपुरे, सुरेश जयसिंगपुरे, आनंद भुसारी, अभिजित शिंदे, केदार शिरे, नितीन भटगरे यांचा यावेळी सत्कार करण्यात आला.
या प्रसंगी उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल तेली समाज मंडळ अकोला यांनी संपूर्ण तेली समाज विवाह सांस्कृतिक मंडळाच्या कार्यकारिणीचा सत्कार केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्याताई चिंचोरे, देविदास देऊळकर यांनी केले. हा विवाह मेळावा यशस्वी करण्याकरिता मंडळाचे सर्व श्री रामकृष्णजी पचगाडे, मनोहरराव गुल्हाणे, दिवाकर किन्हीकर, विद्याताई पोलादे, अशोकराव जयसिंगपुरे, किशोर गुल्हाणे, प्रकाश मुडे, राजेश चिंचोरे, उत्तमराव गुल्हाणे, मुकुंदराव पोलादे, नंदकिशोर जिरापुरे, रामभाऊ ढाले, रश्मिताई गुल्हाणे, बाळासाहेब शिंदे, अभिजित शिंदे, अजाब तंबाखे, सुनील बिजवे, रमेश अग्रवाल यांनी इत्यादींनी परिश्रम केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.